जालना येथे धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी विराट महामोर्चा. धनगर योद्धा दिपक बोऱ्हाडे यांचा उपोषणाचा आठवा दिवस. जालना येथे धनगर जालना येथे धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी विराट महामोर्चा मागणीसाठी धनगर योद्धा दिपक बोऱ्हाडे हे दिनांक सतरा सप्टेंबर पासून उपोषणास बसले असून आज त्यांचा उपोषणाचा आठवा दिवस आहे. तसेच धनगर समाज बांधवाला विराट महामोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. त्या आवाहनाला प्रतिसाद देत लाखोच्या संख्येने समाज बांधव या विराट महामोर्चाला सहभागी झाला. वृद्ध, महिला, पुरुष, तरुण तरुणी, लहान मुले, विद्यार्थी राज्यभरातून सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. धनगर योद्धा दिपक बोऱ्हाडे यांनी उपस्थित धनगर बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले की सरकार फक्त मतदान पुरताच धनगर समाजाचा वापर करतो, दिलेला शब्द पाळत नाही. उपोषण करण्याची वेळ माझ्यावर आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोटे आश्वासन दिले असं सांगावे, असे दिपक बोऱ्हाडे शेवटी म्हणाले. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India चोवीस तास, जालना.
सरकारचं करायचं काय? खोटं म्हणतात देत नाही. येळकोट, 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 येळकोट. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
समोर, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी महाराष्ट्राला आवाहन करतोय आता बापूसाहेब शेंडगे साहेब, तालुक्यातल्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी आणि काहीतरी गुन्हा करा जलद जा, तर ते शेवटचं टोक असतं. त्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं शंभर टक्के संविधान आणि ते निवेदनाची प्रत मागची प्रत आहे पुन्हा पाठवून आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत.
आज अ, माझे बाबा म्हणजे दिपक बोऱ्हाडे यांना उपोषण करत असताना आले आहेत आणि आज आम्ही हा विराट इशारा इशारा मोर्चा काढलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे संविधानाने दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, ते आम्हाला मिळावं. ते आम्हाला संविधानात दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करणं.
यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि माझे बाबा आठ दिवसापासून उपोषण करतायत. जसे ते ठणठणीत घरून निघाले होते तसेच आम्हाला ते घरी वापस पाहिजे. जर त्यांना काहीही झालं तर हा पूर्ण धनगर समाज काय, त्यांचा काय प्रतिक्रिया राहील, काय त्यांचा आक्रोश राहील याचा सरकार विचार सुद्धा करू शकत नाही.
मोर्चाचं रूपरेषा कशी असणार, इथून कुठपर्यंत जाणार, काय?
आम्ही आता गांधी चमन पासून वापस जिथे उपोषणाचं स्थळ आहे तिथपर्यंत जाणार आहोत.
लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव जालना इथे एस टी आरक्षणासाठी आलेला आहे आणि आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बोराडे हे गेले आठ दिवस झाले प्राणांतिक उपोषण करतात, पण हे सरकारने आणखीपर्यंत या उपोषणाला पाठिंबा दिलेला नाही, उपोषणाच्या ठिकाणी आलेले नाही, कोणीही मंत्री किंवा संत्री इथं आलेले नाही. त्यांनी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. सर्वप्रथम आम्हाला सांगू सांगायचं आहे की दोन हजार चौदाला फडणवीस साहेब जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टी, त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला सत्तेत बसू, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. अशा शंभर पेक्षा जास्त कॅबिनेट झालं तरी पण धनगरांना फक्त काही आरक्षण मिळालेलं नाही. त्याच्यामुळे सरकारची खुर्ची सुद्धा खाली करण्याची ताकद ह्या धनगरांमध्ये आहे. आणि आज आमचा इशारा मोर्चा असणार आहे. फडणवीस सरकारने आज आम्हाला जी आर नाही दिला तर आम्ही सरकारला एक गंभीर इशारा देतो की धनगर समाज महाराष्ट्रातील तमाम तीव्र वादळ या भाजपच्या आणि महायुतीमधले जे जे घटक पक्ष आहेत, अजितदादा आणि शिंदे साहेब यांना इशारा देऊ इच्छितो. आज आमचा निर्णय होणार आहे. दीपक भाऊ ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने धनगर समाजाची दिशा ठरणार आहे. कारण आम्हाला सरकारने बघा एकाला दुसरा न्याय, जालनामध्ये किती मोठं आंदोलन उभं झालेलं आहे प्रत्येक समाजाचं, पण सरकार इथं पायगड्या घालतं. मुख्यमंत्री येतात उपोषणाच्या ठिकाणी, मग एका समाज मराठा समाजासाठी जर मुख्यमंत्री येऊ शकतात जरांगेसाठी, तर मग संविधानिक पद्धतीने मागणी करणाऱ्या आमच्या दीपक भाऊसाठी मुख्यमंत्री कधी येणार? हा आमचा सरकारला इशारा आहे आणि सवाल आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री इथे नाही आले तर आम्ही कुठून कोणीही इथून उठणार नाही, आम्ही जालना सोडणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी इथं आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आठ दिवस झाले सरकार काही दखल घेत नाही.
सरकार दखल घेत नाही कारण सरकार जातीवादी आहे. सरकारला फक्त शिव्या देणाऱ्या, आईवर शिव्या देणाऱ्या लोकांची सरकार काळजी करतं, कारण ते त्यांचे जावई आहेत. पण जे संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे जे लोक आहेत, आमचे दीपक भाऊ रिटायर पोलीस ऑफिसर आहेत, त्यांनी संविधानाच्या मार्गाने जाऊन आंदोलन केलं, धनगर समाजासाठी आठ दिवस उपोषण केले. आमची मागणी आजची नाहीये, गेली छत्तीस वर्ष पूर्वीपासूनची मागणी आहे, तरी पण भोळ्या धनगरांना फसवण्याचं काम हे फडणवीस सरकारने केलं. त्यामुळे फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे जाणून बुजून सरकार आम्हाला दुर्लक्षित करत. काय मत आहे आपलं? डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे, समता परिषद सरचिटणीस.